माहिती आहे त्यांना माहिती आहे इतिहासामध्ये त्या दाऊद इब्राहिम ला आव्हान देणाऱ्यापैकी पैकी हे राणे कुटुंबी माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचे आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे अनितेश राणे लक्षात घ्या म्हणून माझ्या जा वाकडामध्ये मा जाऊ नका आणि मी तुम्हालाही सांगतो मी तुमच्यासाठी आलेलो आहे हिमतीने व्हा जिथिली फिरायचे काय चिंता करू नका इथे कोण काय आपल्याला करत नाही हो? कोण नाही बघा मी आपल्या जिबीला काय हाड आहे नाही पाहिजे तर त्यांना बोलतो त्यांच्या समोर चालून जातो कोण नाही काय बोलतो बघून दरवाजे खिडक्या बंद करतात जसं काय गब्बर आलाय मी पण हिंदूंचा गब्बर आहे लक्षात ठेवा आपल्याला वापरायला जायचं नाही अगर एक दितेश असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे